नमस्कार मित्रांनो, Yogdan Foundationच्या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत पीतकंठी चिमणी या पक्षाबद्दलची माहिती. या चिमणीच्या मानेजवळ एक पिवळा टिपका असतो, त्यामुळे या चिमणीला पीतकंठ चिमणी या नावाने ओळखले जाते. तसेच ही चिमणी रानात दिसून येते, त्यामुळे तिला रान चिमणी देखील म्हटले जाते. विख्यात पक्षीतज्ञ डॉक्टर सलीम अली यांना एकदा एक मृत चिमणी आढळली होती. त्यांनी तिला बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीत नेऊन परीक्षण केले असताना ती हाऊस sparrow नसल्याचा निष्कर्ष निघाला. या चिमणीच्या मानेजवळ एक पिवळा टिपका असतो, त्यामुळे चिमणीला पीतकंठ म्हटले जाते. तर या पीतकंठी चिमणीमुळेच डॉक्टर सलीम अली पक्षीतज्ञ पक्षी निरीक्षणाकडे आकर्षले गेले. ही चिमणी प्रामुख्याने नाशिक शहराबाहेरील जंगल परिसरात प्रामुख्याने हरसूल, पेठ, इगतपुरी या भागात आढळून येते. या चिमणीचे डोके राखाडी रंगाचे असते, तसेच तिचा गळा व डोळ्यांभोवती काळा रंग असतो. या पक्ष्यांच्या फक्त नराचा कंठ पिवळ्या रंगाचा असतो आणि पंखावर दोन पांढरे पट्टे असतात. साधारणपणे चौदा सेंटीमीटर आकाराचा हा पक्षी हिमालयाच्या पंधराशे मीटर उंचीपर्यंत कन्याकुमारीपर्यंत संपूर्ण भारतभर आढळून येतो. शिवाय पाकिस्तानच्या सिंध प्रांतापासून बांगलादेशपर्यंत आणि श्रीलंका येथे देखील हा पक्षी आढळून येतो. याच्या किमान दोन उपजाती आहेत, एक फिकट रंगाची तर दुसरी जास्त गडद रंगाची. पीतकंठी चिमणी या पक्षाचे शास्त्रीय नाव जिम्नोरिस झॅन्थोकोलिस असे आहे. इंग्लिशमध्ये याला येल्लो थ्रोटेड sparrow या नावाने ओळखले जाते. संस्कृतमध्ये पीतकंठ कुलिंग तर हिंदीमध्ये जंगली चिडिया या नावाने ओळखले जाते. पीतकंठ चिमणी रहिवाशी आणि स्थानिक स्थलांतर करणारा पक्षी आहे. विरळ जंगलाचा भाग, पानगळीचा प्रदेश, शेतांच्या जवळ पीतकंठी चिमणी हमखास आढळून येते. ही चिमणी शाकाहारी आणि मांसाहारी देखील आहे, कारण ती कीटक सुद्धा खाते. चिमण्यांच्या एकूण त्रेचाळीस प्रजाती आहेत. कीटक, फुलपाखरे, फळे, मध हे त्यांचे आवडते खाद्य असून शेतातील उभ्या पिकात ते थव्याने येतात. एप्रिल ते जून हा यांच्या विणीचा काळ असून यांचे घरटे गवत, पिसे आणि किरकोळ वस्तूंपासून बनवलेले असते. हे घरटे कधी झाडांच्या ढोलीत स्वतः केलेले किंवा बरेचदा सुतार किंवा अन्य पक्ष्यांचे तयार केलेले घरटे हा पक्षी वापरतो. मादी एकावेळी तीन ते चार हिरवट पांढऱ्या रंगाची, त्यावर तपकिरी ठिपके असलेली अंडी देते. नर मादी मिळून पिलांचे संगोपन करतात. रान चिमणी देखील आता काही अंशी कमी होत चालली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे चिमणीची शिकार. रानावनातील नागरिकांमध्ये पक्ष्यांबद्दल असलेले अज्ञान तसेच काही ठिकाणी अशा पक्ष्यांचा अन्न म्हणून वापर केला जातो, त्यामुळे चिमण्यांना पारद केले जात असल्याने अशा चिमण्यांची संख्या ही कमी होत चालली आहे. Nature कॉन्व्हर्जेशन सोसायटी आणि वनविभागाच्या वतीने ग्रामीण भागात या संदर्भात जनजागृतीचे गेले सात ते आठ वर्षांपासून काम सुरू आहे. अलीकडे वाढत्या शहरीकरणामुळे वृक्षांची तोड खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. परिणामी चिमण्यांची संख्या ही झपाट्याने कमी होत आहे. विशेषतः शहरांमध्ये मोबाईल टॉवर्समधून होणारे विद्युत चुंबकीय उत्सर्जन, आधुनिक प्रकारच्या घरबांधणी पद्धतीमुळे घरट्यांच्या जागांची अनुपलब्धता, अन्नाची अनुपलब्धता, शहरांमधील वाढते प्रदूषण तसेच शेतात होणारा रासायनिक खते व कीटकनाशक यांचा वापर यांसारख्या अनेक कारणांमुळे चिमण्यांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. वीज मोबाईलमधून येणाऱ्या विद्युत चुंबकीय लहरींमुळे चिमणीच्या आणि इतर पक्ष्यांच्या आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होताना दिसत आहे. वीस मार्च हा दिवस दरवर्षी जागतिक चिमणी दिवस म्हणून पाळला जातो. हा दिवस चिमणी यांच्या संख्येबद्दल लोकांमध्ये जनजागृती घडवून आणण्यासाठी साजरा केला जातो. सर्वात जास्त प्रमाणात चिमण्यांची संख्या आशिया खंडात आहे. तर मित्रांनो, ही होती पीतकंठी चिमणी या पक्षाबद्दलची माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर जर Yogdan Foundationच्या यूट्यूब चॅनेलवर आपण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह Yogdan Foundationच्या यूट्यूब चॅनेलवर. धन्यवाद.